मित्रांनो नमस्कार. लोक -विचार या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलोय, तो म्हणजे ग्रामपंचायतीचे सदस्य, उपसरपंच, सरपंच हे अपात्र केव्हा होतात. मित्रांनो, पहिल्यांदा आपण पाहूया सरपंच पदावरून अपात्र कधी होऊ शकतात. यामध्ये प्रामुख्यानं आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केल्यास किंवा कर्तव्य पार पाडण्यास जर एखादे सरपंच असमर्थ ठरले तर ते पदावरून पायउतार होऊ शकतात. दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, जे पदावर आहेत आणि ज्यांच्या नावावरती गावामध्ये मिळकत आहे किंवा एकत्रित कुटुंब असणाऱ्या त्यांच्या घरातील सदस्यांपैकी, कुटुंबातील सदस्यांपैकी इतरांच्या नावावर असणाऱ्या मालमत्तेची कर आकारणी झाल्यानंतर ती वेळेत न भरल्यास, अर्थात आर्थिक वर्ष जे ठरलेलं आहे त्या कालावधीत न भरल्यास आणि त्याच्यावरती जर संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार झाल्यास त्याची चौकशी होऊन अशा वेळी सरपंचांना पदावरून पायउतार होऊ लागते. त्यानंतरचा मुद्दा असा आहे की सरपंचांनी पदावर असताना कोणत्याही शासकीय जागेवरती अतिक्रमण जर केलं तर हे सरपंच या अतिक्रमणाबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार झाली, त्याच्या चौकशीमध्ये हे सरपंच दोषी आढळले तर सरपंचांना पदावर राहता येत नाही किंवा संबंधित अधिकारी त्यांना पदमुक्त केल्याचे आदेश पारित करू शकतात. सरपंच अपात्र होण्यासाठी पुढचा एक मुद्दा प्रामुख्यानं नोंद करण्यात येतो, तो म्हणजे आर्थिक वर्षामध्ये, शासनाच्या आर्थिक वर्षामध्ये नेमून दिलेल्या ग्रामसभा मग वर्षातून 4 ग्रामसभा असतील किंबहुना 6 ग्रामसभा असतील, अशा पद्धतीनं ज्या नेमून दिलेल्या ग्रामसभा आहेत त्या ग्रामसभा त्या आर्थिक वर्षात न घेतल्यास त्याबाबत जर तक्रार झाली तर सरपंचांना त्या पदावरून पायउतार व्हावे लागते. आणि त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ग्रामसभेमध्ये त्या त्या कालावधीत केलेले जमा खर्च हे जर ग्रामसभेसमोर वाचून दाखवले नाहीत किंबहुना या खर्चाला ग्रामसभेची मंजुरी घेतली नाही तर मात्र अशा वेळी तक्रार झाल्यास सरपंचांना पदावरून पायउतार व्हावे लागते. लोक -विचार या चॅनलचे सर्व आपण दर्शक किंवा आपण सभासद म्हणू, तुमच्यासाठी आज एवढंच. पुढील आपण विषय घेऊन येऊ, तोपर्यंत सर्वांना जय भीम, जय संविधान.